प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू अन्नत्याग आंदोलनावर बसले तेव्हापासून शेतकरी कर्जमाफीची चर्चा साऱ्या महाराष्ट्रात जोर धरू लागली आहे. योग्य वेळी कर्जमाफी करू असे सत्तेतील नेते अनेकदा सांगून गेले. सत्तेतील नेते संधीची वाट पाहत आहेत की शेतकऱ्यांची परीक्षा घेत आहेत, असाच सवाल बच्चू कडू यांच्या अन्नत्याग आंदोलनादरम्यान निर्माण झालाय. सरकारकडून योग्य वेळ कोणती कर्जमाफी असा प्रश्न विचारला जाऊ लागला. महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची प्रतीक्षा तर सरकारकडून केली जात नाही ना, असा सवाल शेतकऱ्यांकडून उपस्थित केला जात आहे. योग्य संधी साधायची आणि निवडणुका जिंकायच्या असाच राजकीय डाव आखला जात असल्याची चर्चा सर्वत्र आहे. पण सहाव्या दिवशी देखील शेतकरी, दिव्यांग व सर्वसामान्य जनतेचा नेता बच्चू कडू मात्र ठाम राहिलाय. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी झालेल्या चर्चेनंतर देखील निर्णय राखून ठेवलाय. नेमके 6 दिवसात बच्चू कडू यांना समर्थन कुणाचे, कोण भेटायला आले आणि कुणी पाठिंबा दिलाय ते पाहूयात. अन्नत्याग आंदोलन सुरू झाले आणि शेतकरी बच्चू कडू यांच्या मंचावर गोळा होऊ लागले. प्रहारच्या कार्यकर्त्यांसह गोळा होणारे शेतकरी हेच बच्चू कडू यांच्या आंदोलनाची खरी जमेची बाजू राहिली. पुढे शेतकरी नेते रविकांत तुपकर, राजू शेट्टी हाके हे भेट देण्यासाठी पोहोचले. मराठा आंदोलनाने सरकारला जेरीस आणणाऱ्या मनोज जरांगे यांनी देखील मोजणी गाठले. पाठिंबा जाहीर करत शेतकऱ्यांना न्याय देण्याची मागणी त्यांच्याकडून झाली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रकाश महाजन, काँग्रेस नेत्या यशोमती ठाकूर, हर्षवर्धन सपकाळ, अभ्युदय मेघे, अमरावतीमधील डझनाच्या वर नेते पाठिंबा देत बच्चू कडू यांच्या भेटीला पोहोचले. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे युवा नेते रोहित पवार, माजी मंत्री अनिल देशमुख, सलील देशमुख, खासदार अमर काळे, राजे भोसले असे महाराष्ट्र राज्यातील एक ना एक दिग्गज नेते बच्चू कडू यांना भेटले. त्यांना पाठिंबा देखील जाहीर केला. शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी तर शेतकऱ्यांचा सरकारने अंत पाहू नये अशीच दरपोक्ती केली आहे. विदर्भ राज्य आघाडीचे केंद्रीय कार्याध्यक्ष ॲडव्होकेट नीरज खांदीवाले, केंद्रीय समन्वयक चंद्रशेखर बदुकले यांनी प्रहारचे अध्यक्ष बच्चू कडू यांची भेट घेऊन अन्नत्याग आंदोलनाला विदर्भ राज्य आघाडीचा पाठिंबा असल्याचे जाहीर केले. युवा परिवर्तन की आवाज समाज संघटना वर्धा जिल्हा अध्यक्ष विशाल इचपाडे यांनी अन्नत्याग आंदोलनाला भेट देऊन पाठिंबा जाहीर केला. विदर्भातील अनेक जिल्ह्यासह महाराष्ट्रात राज्यात अनेक ठिकाणी रस्ता रोको, टायरची जाळपोळ, विरुगिरी आंदोलन तर कुठे चूलबंद आंदोलन पाहायला मिळाले आहे. अमरावती, वर्धा, अकोला, वाशिम, भंडारा जिल्ह्यात प्रहार कार्यकर्ते आक्रमक झाले.
त्यामुळे गेल्या 2 दिवसात एक ना अनेक मंत्री व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून बच्चू कडू यांच्या संपर्कात राहिले आहे. मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी बच्चू कडू यांची भेट घेतली. आता कर्जमाफीसह इतर मागण्या मान्य होतात का हे पाहणे महत्वाचे आहे. आता मागण्या अंमलात येणार की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची सरकार वाट पाहणार, याकडे प्रहार कार्यकर्त्यांचे लक्ष असेल. शिवाय जनता देखील या मुद्द्यांकडे सतत डोळे रोखून राहील.